रविवारी मध्यरात्री पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांचा निर्घृण खून करण्यात आलाय आणि या खून प्रकरणी पोलिसांनी काही आरोपींना अटक केली आणि मुख्य म्हणजे vanraj andekar यांच्या घरातल्याच कुटुंबियांनी हा खून केला असण्याची शक्यता जी आहे ती आता वर्तवली जात आहे. काल रात्रीपासून या संपूर्ण घटनेवर बारकाईने ज्यांनी लक्ष ठेवलंय ते पुण्याचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल? आपण रात्री पाहिलं असेल काही आरोपी ताब्यात घेतले होते, मात्र हा खून कशातून झाला असण्याची शक्यता सध्या समोर येते?
काल रात्री समर्थ पोलिसांच्या हद्दीमध्ये जे घटना झालेली आहे त्यांचे आतापर्यंतचे प्राथमिक माहिती आणि तपासामध्ये असा निष्पन्न होत आहे की हे खून जे आहे ते कौटुंबिक वाद, प्रॉपर्टीचे वाद आणि जुने वाद यांच्यावरून झालेले दिसून येत आहे. परंतु यांचे पूर्ण जे आहे तपशील ज्यावेळी सर्व आरोपी अटक होतील त्यावेळी की यांचे काल हे घटना करण्याची काय तात्कालिक कारण होता हे सर्वांवर जे आहे ते आपल्याला माहिती मिळणार आहे.
सर, परंतु vanraj andekar यांच्या वडिलांनी तक्रार दिली, त्याच्यामध्ये नेमकं त्यांनी काय म्हटलं, कुणावर आरोप केले?
त्यांच्यामध्ये त्यांनी जे आहे ते हे मयत जे आहे त्यांचीच बहीण आणि त्यांचे मेहुणावर आरोप केलेला आहे की यांच्यासोबत प्रॉपर्टीचे वाद आणि इतर गोष्टीचे वाद चालू होता, त्यामुळे त्या लोकांनी जे आहे ते कोणाकडून हे सर्व घटना करून घेतलेले आहे. त्यांच्यामध्ये प्राथमिक जे आहे त्यांनी पंधरा लोकांवर जे आहे ते आरोप केलेला आहे, तर त्यांचे आपल्याला आता चौकशी करून जे आहे ते निष्पन्न सर्व गोष्टीवर करत आहे.
सर, या संपूर्ण घटनेचं cctv समोर आलंय, याच्यामध्ये जवळपास सहा दुचाकीवरून तेरा ते पंधरा हल्लेखोर त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी vanraj andekar यांच्यावर हल्ला करताना दिसत आहेत. तर नेमकं त्यांना किती गोळ्या लागल्यात, कोयत्यानं वार केलेत, नेमका त्यांचा मृत्यू, त्याचा खून कशामुळे झाला?
नाही, आता त्यांचे पोस्टमॉर्टम चालू आहे ससून हॉस्पिटलला. त्यांच्यामध्ये किती त्यांच्यामध्ये फायर आर्म इंजुरी आहे किंवा धारदार शस्त्राची इंजुरी आहे, पी एम रिपोर्ट आल्यानंतर कळणार आहे. आणि प्राथमिक जे माहिती के एम हॉस्पिटलकडून मिळाली होती की तिथे जे आहे सर्व धारदार शस्त्राकडूनच जे आहे ते हे सर्व झालेलं आहे असा माहिती त्यांनी दिली होती. परंतु फायनली ज्यावेळी पोस्टमॉर्टमचे डिटेल रिपोर्ट येतील त्यांच्यामध्ये कोणता इंजुरी आहे आणि कोणत्या शस्त्राने झालेली आहे हे सर्व जे आहे ते आपल्याला क्लिअर होणार आहे.
सर, या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत आपण किती आरोपींना अटक केली आहे? जे दोन आरोपी आपण अटक केली आहेत, म्हणजे एकूण जवळपास आपण चार आरोपींना ताब्यात घेतले, त्यात दोन आरोपींना अटक केली आहे. तर अटक करण्यात आलेले हे दोन आरोपी नेमके कोण आहेत, त्यांचा आणि vanraj andekar यांचं रिलेशन काय आहे?
अटक जे चारही आरोपी आहे त्यांच्यामध्ये दोन त्यांची सख्खी बहीण आहे आणि दोन त्यांचे सख्खा मेहुणा आहे. हे चार लोक असं अटक झालेले आहे आणि बाकी आरोपीचा शोध चालू आहे.
तर आपण पाहू शकता, हे होते रंजन कुमार शर्मा जे पुण्याचे सहपोलीस आयुक्त आहेत आणि या संपूर्ण घटनाक्रमात खरं तर आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat dot com.